Rajyamajha News, आपल्या हक्काची डिजिटल वाहिनी.
यंदा बदलापूर शहरामध्ये साजरा होणार आहे ऐतिहासिक असा शिवराज्याभिषेक सोहळा, तोही गांधीनगर जवळ असलेल्या छत्रपती शिवरायांच्या स्मारकावर. सध्या या शिवरायांच्या स्मारकाचं नूतनीकरण, जीर्णोद्धार सुरू आहे. हे काम अंतिम टप्प्यात आलेलं आहे. तत्पूर्वी आपण हा संपूर्ण जो जीर्णोद्धार आहे तो कशा प्रकारे केला गेला, कधी हा पुतळा स्थापन झाला, सर्वांची माहिती घेणार आहोत. नमस्कार, मी अजय जोशी, Rajyamajha Newsमध्ये आपलं स्वागत आहे. आपण जर बघितलं तर बदलापूर शहरामधील बदलापूर गावामध्ये छत्रपती शिवरायांचं मंदिर आहे आणि त्या मंदिरानंतर जर आपण बघितलं तर बदलापूर शहरातला हा जो पुतळा आहे हा 1982 साली स्थापन करण्यात आला आणि त्यानंतर आज जवळपास तब्बल 45 वर्षानंतर या छत्रपती शिवरायांच्या स्मारकाचा जीर्णोद्धार होतोय. माजी नगरसेवक राजेंद्र चव्हाण असतील, इथले जे मंडळ आहेत कार्यशक्ती आणि सहकार्य म्हणजे शिवस्मृती क्रीडा मंडळ असेल, गांधीनगर रहिवासी संघ असेल, आई एकविरा मित्र मंडळ असेल गांधीनगरचं, यांच्या संपूर्ण सहकार्याने या शिवरायांच्या स्मारकाचं जे आहे जीर्णोद्धार होत आहे. कार्यसमितीचे जे प्रमुख आहेत राम जगताप, त्यांनी देखील सर्वांना 6 जूनला शिवराज्याभिषेक सोहळ्याला उपस्थित राहण्याचं आवाहन केलेलं आहे. हा संपूर्ण शिवराज्याभिषेक सोहळा कशा प्रकारे साजरा होणार आहे, दगड कुठून आणला, दगडाचं परीक्षण कसं केलं गेलं, या सर्वांची माहिती आपण घेणार आहोत माजी नगरसेवक राजेंद्रजी चव्हाण यांच्याकडून. दादा नमस्कार. आपण जर बघितलं तर जवळपास 1982 साली स्थापन झालेलं हे स्मारक छत्रपती शिवरायांचा पुतळा आणि त्यानंतर आज जवळपास तब्बल 40-45 वर्षानंतर याचा पूर्णपणे जीर्णोद्धार होतोय. 6 जूनला शिवराज्याभिषेक सोहळा होणार आहे. मला एक सर्वात प्रथम प्रश्न विचारायचा तुम्हाला, हा जो दगड आहे हा कशा प्रकारे कुठून आणला आणि याचं परीक्षण कसं केलं गेलं?
आता शिवरायांचं गडकोट किल्ल्यावरती आपलं जाणं येणं असतं, पण ज्यावेळेस आपल्याला महाराजांच्या बाबतीतलं म्हणजे वास्तू निर्माण करायची आहे, त्या वास्तूसाठी आपण त्याच्यामध्ये समरस होणं महत्त्वाचं असतं. छत्रपती शिवाजी महाराजांचा स्मारक हा भव्य दिव्य असावा आणि त्याची संकल्पना आम्हाला आमचे मित्र शिवस्मृती क्रीडा मंडळ जसं राम जगताप आणि इतर सगळे सहकारी आम्ही एकत्र जमलो आणि महाराजांचं स्मारक गेल्या 42 वर्षापासून एकदम नाजूक अवस्थेत होतं, त्याचं जीर्णोद्धार करण्याची संकल्पना होती, अनेक प्रयत्न त्यासाठी चालले होते. मी नगरसेवक असताना 10 लाखाचा निधी तशी आम्ही केलं होतं, पण ते निधी पुरेसं नसल्यामुळे ते आम्ही निधी वापरच नाही केला. कारण महाराजांसाठी स्मारक असावं तर आणि म्हणजे महत्त्वाचं म्हणजे कसं की मुख्य बाजारपेठ आणि असं ST stand किंवा रेल्वे स्टेशन उतरल्यानंतर असं बदलापूर म्हणावं असं भव्यदिव्य काहीच नाही आहे.
बरोबर.
तर संकल्पना मोठी होती.
निधी तुटपुंजी आल्यामुळे ते होणं शक्य नव्हतं.
शक्य नव्हतं.
मग कुठलीही गोष्ट निधी आणि आपली कुवत त्यामध्ये नसेल तर थोडंसं वेळ थांबलं गेलं पाहिजे.
बरोबर.
ते करत असताना आमच्या मंडळाचे आम्ही कार्यकर्तेच होतो. जसं नरेंद्र बाबू गायकर हे त्याचे अध्यक्ष होते, सिकंदर शेख त्याचे सेक्रेटरी होते. ह्या लोकांनी म्हणजे ह्या मामा लोकांनी आपलं स्मारक हा गांधीनगर परिसरात उभं केलं होतं.
उभं केलं होतं.
त्यावेळेस तर हे 82 झालं.
1982 साली उभं केलं होतं.
आणि त्यामुळे कसं होतं की इथलं स्लम असल्यामुळे सगळ्यांचं रोजीरोटी हातावरचीच होती, पण स्वप्न मोठे होते आणि त्यांच्याकडनं घेतलेली शिकवण आमच्याकडे मोठी होती.
बरोबर. अच्छा.
त्यातूनच आम्ही समाजकारणात आलेलो मुलं होतो. शिवजयंती उत्सव त्यावेळेसपासून आमची इथे मोठी साजरी होत होती. आणि आता आपण बघताय तर इथेशी जे देवळी म्हणतात या प्रकाराला आपण जर कव्हर केलं तर उत्तम आहे. हे जे स्टोनला आहे हे ओरिजिनल स्टोन आहे आणि या स्टोनला हे रूपांतर दिलेलं आहे.
हं,
ते आता हे जे आहे शिवकालीन इफेक्ट आहे याच्यामध्ये.
हं, हं.
आणि हा ह्याला हे जे आहे हे देवळी आहे, इथे इफेक्ट आता आधुनिक मिळेल, पण हे देवळी म्हणजे दिवा ठेवण्याची जागा आहे.
बरोबर. हां. दिवे ठेवण्याची जागा.
आणि हा जो संपूर्ण आहे तो गडाचा एक भाग आहे.
बरोबर.
असं इथेशी आम्ही करून तर गडाचा एक भाग आला. महाराजांचं राज्याभिषेक झालं ते याला गलका म्हणतात आणि तिथं लागलेली शिवमुद्रा आहे.
बरोबर. बरोबर.
हे शिवमुद्रा जे कोरताना आणि हे करताना भरपूर कारखान्यामध्ये पण त्यांच्या ठिकाणी पण काम भरपूर झालं आणि इथं वास्तवात करताना सुद्धा मोठं काम झालं.
मोठं काम झालं.
तर हे करताना हे डिझाईन आहे त्याला गलका वगैरे म्हणतात. हे स्टोन जे आहे जर रायगडावरती जो स्टोन आहे त्याचा वापर म्हणजे मूर्तीचा स्टोन तो तिथं घडवण्यात आला आहे, ते घडवणं तिथशी चालू आहे.
तोच स्टोन, मूर्तीचा स्टोन.
अशा प्रकारची वास्तू निर्मिती होताना एक एक दिवस आमचा म्हणजे ते बघण्यासाठी आणि आतुरलो होतो. त्यासाठी आमचं म्हणजे कारागीरसुद्धा 24 तास काम करणं, 2 तास आराम करून परत आहे, कारण मेहनतीचं काम आहे. अशा प्रकारचं इथे वास्तुशिल्प निर्माण करण्यासाठी महाराजांना या अपेक्षित म्हणजे महाराजांनी जे केलेलं आहे ते छोटंसं आपण प्रयत्न आम्ही इथे केलेला आहे.
बरोबर. हं. ओके. आपण जर बघितलं तर 6 जूनला इथे या ठिकाणी राज्याभिषेक सोहळा पूर्णपणे साजरा होणार आहे आणि या कार्यसमितीचे प्रतिनिधी जे आहेत रांग जगताप, त्यांच्याशी आपण संवाद साधणार आहोत. जगताप साहेब नमस्कार. आपण जर बघितलं तर राजेंद्र संकल्पनेतून या ठिकाणी जो छत्रपती शिवरायांचा स्मारक आहे त्याचा जीर्णोद्धार करण्यात आलेला आहे. आपण याचे प्रतिनिधी आहात कार्यसमितीचे. 6 जूनला भव्य असा राज्याभिषेक सोहळा होणार आहे. कशी या कार्यक्रमाची रूपरेषा असणार आहे?
सर्वप्रथम बदलापूरकरांना माझा जय शिवराय. आमचे भाऊ राजेंद्र चव्हाण यांच्या माध्यमातून आपल्या बदलापूरकरांसाठी हा मला वाटतं बदलापूरकरातला तिसरा पुतळा असेल. फार पूर्वीपासून छत्रपती महाराजांचे ते प्रतिष्ठान झालेलं आहे.
तर मी या माध्यमातून आता ही वेळ नाही आपल्याला सगळ्या गोष्टी सांगण्यासाठी, तर 6 जूनला राज्याभिषेकाचा कार्यक्रम आहे. 51 किल्ल्याची पवित्र माती आणि 50 तीर्थाचं जल आपण इथं महाराजांच्या इथं ठिकाणी आपण आणलेलं आहे. तर ज्या लोकांना रायगड किंवा इतर तीर्थाला जाणं होत नाही तर त्यांनी इथं येऊन आपली शिवभक्ती प्रगट करावी, जेणेकरून तुम्हाला की वाटेल आपण ह्या किल्ल्यावर जाऊन आलो. तर हे महत्त्वच वाढण्यासाठी आम्ही ती किल्ल्याची माती इथं जमा करून आमचे बंधू राजेंद्र चव्हाण यांच्या माध्यमातून आम्ही इथं अर्पण केलेली आहे. तर बदलापूरकरावासियांना सुवर्ण संधी आहे की त्यांनी किल्ल्यावर जाण्याला ज्याला वेळ भेटत नाही त्यांनी इथं येऊन त्या किल्ल्याची जी आपल्याला तिथं अनुभव येतो तो इथंही तुम्हाला अनुभव येईल. तर त्यानिमित्त मी एक आव्हान करतो बदलापूरवासियांना, सर्व समस्त शिवप्रेमी यांना की तुम्ही 6 जूनला आवश्यक येऊन आपली शिवभक्ती इथं प्रगट करावी. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आपल्यासोबत उद्योजक अरुणजी चव्हाण असणार आहेत, आपण त्यांच्याशी देखील संवाद साधणार आहोत. दादा नमस्कार, आपलं स्वागत आहे.
नमस्कार.
आपण जर बघितलं तर बदलापूर शहरामध्ये ऐतिहासिक असा राज्याभिषेक सोहळा साजरा होणार आहे. 6 जूनला छत्रपती शिवराय हे सिंहासनाधीश्वर झाले होते आणि यंदा बदलापूर शहरामध्ये असा सोहळा साजरा होणार आहे. काय आव्हान कराल, कशा प्रकारे शुभेच्छा द्याल शिवप्रेमींना?
प्रथम सर्वांना शिवभक्तांना जय शिवराय, जय भवानी. तर हा जो अद्वितीय सोहळा होतोय आणि हा 6 जूनचा जो राज्याभिषेक सोहळा आहे हा अनुभवण्यासाठी आपण रायगडवरती भरपूर शिवभक्त जातात, पण काही काहींना शक्य होत नाही आपल्या व्यवसाय टायम, किंवा जरी शक्य झालं तरी ते आपण त्या टायमात परत येऊ का आणि आपण परत आपल्या कार्यक्रमाला परत किंवा आपल्या उदरनिर्वाहाच्या कार्यक्रमाला आपण परत लागू का, हा भरपूर प्रश्न होतो. पण तोच सोहळा जर तुम्हाला बदलापूरमध्ये अनुभवायला मिळत असेल, असा अद्वितीय सोहळा, कारण का 6 जूनला महाराज सिंहासनाधीश झाले, आपल्या स्वराज्याला इवन पूर्ण भारतवर्षाला एक छत्रपती मिळाला.
छत्रपती मिळाले,
राजारामानंतर पहिला आपले छत्रपती महाराजांना छत्र मिळालं. तर मला असं वाटतं की अद्वितीय आणि इथे विविध मतलब पारंपरिक वेशभूषा केलेले जे व्यक्तिमत्व आहेत ही येणार आहे तिथे आणि ते ह्याच्यामध्ये सहभागी होणार आहे. तर कमीत कमी एकदा तरी आपल्या आयुष्यात, आणि हा आपल्याला बदलापूरमध्येच अनुभवायला मिळणार आहे. आणि मला वाटते ठाणे जिल्ह्यामध्ये हा प्रथम प्रयोग आहे किंवा प्रथम असा राज्याभिषेक सोहळा साजरा होणार आहे. आणि आमचे बंधू आहेत राजेंद्रजी चव्हाण साहेब, यांनी एकदम आत्मीयतेने आणि तुम्ही ते त्यांचे जेव्हा मुलाखत घेत असताना बघणार की त्यांच्या चेहऱ्यावरती एक वेगळा उत्साह आणि एक वेगळं स्माईल येतं.
उत्साह असतो,
मी ते काय असतं की जी इच्छा होती ती पूर्ण आपण हिरोजी इंदुरकरांची उपमा देतो, आता बाकीचं मी काही असे बोलत नाही, पण हे खरोखर स्मारक बघण्यासारखं आहे.
मनातली इच्छा पूर्ण झाली म्हणून ते बोलतात. बरोबर. नाही नाही,
आणि सगळ्यात महत्त्वाचं रामजींनी सांगितलं होतं की 51 गड किल्ल्याची माती आलेली आहे.
माती आहे,
म्हणजे आता तुम्हाला असं एकाच ठिकाणी ते तीर्थ तुम्हाला दर्शनाला मिळणार आहे.
दाखवायला आणि अनुभवायला मिळणार.
आणि महाराजांच्या समोर तर सर्वच नतमस्तक. महाराज काय कुठल्या एका जाती किंवा जमातीचे नव्हते, ते सगळ्यांचे होते. महाराज होते म्हणून आपण आहोत.
बरोबर.
तर आपलं सर्व काय असेल म्हणजे कार्यक्रम तो नियोजित करून 6 तारखेला संध्याकाळी सर्वांनी वेळ द्यावा आणि हा अद्भुत सोहळा अनुभवा. आणि मला माहिती आहे हा अद्वितीय सोहळा आहे, पुन्हा अनुभवायला मिळणार नाही. म्हणून मी एक सकल मराठा समाज बदलापूर उपाध्यक्षाच्या नात्याने एक उद्योजक आणि शिवप्रेमी हा किंवा शिवसेवक म्हणेल त्या नात्याने मी सगळ्यांना विनंती करेल की खरोखर आपण ह्या सोहळ्याला या आणि अनुभवा की काय असतं आणि आपण आल्यामुळे त्या सोहळ्याला आणखीन रंगतदार आणि भव्य स्वरूप येणार आहे. त्याच्यामुळे मला सर्वांना माझी विनंती आहे की आपण खरोखर या. धन्यवाद.
नक्कीच आपण जर बघितलं तर खरंच यंदाचा हा जो सोहळा आहे हा बदलापूरकरांचा ऐतिहासिक आणि असा हा सोहळा होणार आहे. या सोहळ्याला सर्व बदलापूरकरांनी उपस्थित राहावं असं आवाहन समितीच्या माध्यमातून करण्यात आलेलं आहे. कॅमेरामॅन रेणुका जोशीसह अजय जोशी, Rajyamajha News, Badlapur.
Rajyamajha News, आपल्या हक्काची डिजिटल वाहिनी.